रामकृष्ण हरी. सज्जन हो, तुम्हाला सर्व श्रोत्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आज आपणाला कुणाचे प्रेम कुणावर याविषयी विषय ऐकवणार आहे. प्रेम हा जो शब्द आहे तो किती प्रकारचं प्रेम असू शकतं? विषयातलं पाच प्रकारचं प्रेम आहे. म्हणजे पंचज्ञानेंद्रियांनी जे घेतल्या जातं ते जे प्रेम आहे म्हणजे आनंद, तर तो पाच प्रकारचा आहे. आणि भक्तिप्रेम आहे, ज्ञानाचं प्रेम आहे, सात्विक तात्विक प्रेम आहे, असे अनेक प्रेमाचे प्रकरण आहेत. आणि असंच एक अतिशय उद्बोधक प्रेरणादायक असणारं प्रेम प्रकरण आज आपणापुढे मांडित आहे. उज्जैन नगरीचा राजा भर्तृहरी राजा इतका सर्वगुण संपन्न होता की माऊलींनी जसं वर्णन केलंय, जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसती एके ठाया, तेथ जान धनंजया विभूते माझे. विभूती योग सांगताना भगवान अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, ज्या ठिकाणी संपत्ती आणि दया दोन्ही दिसेल ना त्या ठिकाणी माझा अंश आहे असं जाणावं. असा तो भर्तृहरी राजा. हम्म. आणि त्या राजाला अनेक स्त्रिया होत्या. तर एक पिंगला नावाची त्याची अत्यंत प्रिय राणी, त्याच्यावर त्याचं अत्यंत प्रेम होतं. काही दिवसानंतर गोरक्षनाथ तीर्थयात्रा करत करत त्या नगरीमध्ये आले. त्यांनी या राजाची कीर्ती खूप ऐकली होती. हा सात्विक राजा आहे, साधू संतांवर प्रेम करतो आहे, जनतेचा हितचिंतक आहे, दयाळू आहे, सगळ्या गोष्टी ऐकलेल्या होत्या. आणि म्हणून गोरक्षनाथ मुद्दाम त्या भर्तृहरी राजाला भेटले. चर्चा झाली. भर्तृहरीला ती इतका आनंद झाला की तो साधू संतांचा प्रिय राजा होता आणि प्रजाहित दक्ष राजा होता. आणि मग भर्तृहरीने गोरक्षनाथाला दोन दिवस राहण्याची विनंती केली. महाराज, आपली सेवा, साधू संतांची सेवा करावं माझी इच्छा आहे, आपण राहा. गोरक्षनाथ म्हणाले, हे बघा राजे महाराज, साधूने एका गावामध्ये जास्त दिवस थांबू नये. पाण्याने चल म्हणजे बहती गंगा और चलता साधू, साधू फिरता असला पाहिजे आणि पाणी हे वाहतं असलं पाहिजे. पाणी थांबलं की ते त्याच्यात घाण होते. आणि साधू कोणत्या गावात जर थांबला तर तिथे दोष निर्माण होतात, होऊ शकतात. म्हणून मी फार दिवस नाही थांबू शकत, सा फिरतं राहिलं पाहिजे साधूने. ते म्हणले, अहो दोन दिवस तरी थांबा. आणि त्याच्या आग्रहास्तव गोरक्षनाथ थांबले. थांबल्यानंतर गोरक्षनाथ थांबल्यावर भर्तृहरीने त्याची इतकी सेवा केली, आणि मग गोरक्षनाथांनी तिसऱ्या दिवशी सांगितलं, आता मी जातो आहे, आम्हाला फिरलं पाहिजे. मग राजा म्हणला ठीक आहे, पण जाता जाता गोरक्षनाथ म्हणाले की तुमच्या सेवेने मी प्रसन्न झालेलो आहे राजे महाराज, आपण काहीतरी मागा म्हणण्यापेक्षा माझ्याकडे एक वस्तू व एक फळ असं आहे की ते फळ मी तुम्हाला देतो आहे. तुम्ही वर्षानुवर्ष हजारो वर्ष प्रजेची सेवा करू शकता, चिरंजीव होऊ शकता, अजरामर होऊ शकता, अशा प्रकारचं ते अमृत फळ माझ्याकडे आहे आणि मी अशाच माणसाचे वाट पाहत होतो आणि ते तुम्ही भेटलाय. तेव्हा त्यांनी आपल्या झोळीतून ते फळ काढलं आणि राजाला सांगितलं, हे घ्या फळ, तुम्ही उद्या स्नान केल्यानंतर हे फळ भक्षण करा, तुम्ही अजरामर व्हाल. अजरा, जरा म्हणजे म्हातारपण तुम्हाला येणार नाही, रोग होणार नाहीत आणि हजारो वर्ष तुम्ही अमर व्हाल, असं हे फळ आहे. आणि हजारो वर्ष तुम्हाला जनतेची सेवा करता येईल असेच तुम्ही सद्गुणी राजे आहात आणि म्हणून तुम्हाला हे मी फळ देतो आहे. राजालाही आनंद झाला, त्याने ते फळ स्वीकारलं. गोरक्षनाथ निघून गेले तीर्थयात्रेला. राजाने रात्रभर विचार केला की हे फळ मी उद्या खाणार, फळ खाऊन मी अजरामर होणार. मग मी अजरामर जर झालो तर माझी जी अत्यंत प्रिय राणी आहे पिंगला, तर ही ही ज जगेल, मी जगेल आणि ती मरेल काही दिवसाने. तर म्हणाले मग मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, त्यापेक्षा मी जर हे फळ पिंगलेला दिलं तर ती अजरामर होईल आणि मला माझ्या आयुष्यभर तिचा आनंद घेता येईल, तिच्यावर प्रेम करता येईल, असा त्यांनी विचार केला. आणि सकाळी त्याने हा विचार पिंगलेला सांगितला. म्हणले, राणी, गोरक्षनाथाने हे मला फळ दिलेलं आहे आणि हे फळ अशा प्रकारचं आहे की हे खाल्ल्यानंतर माणूस चिरंजीव होतो, अजरामर होतो, जरा जरा नाही, त्याला म्हातारपण नाही, अशा प्रकारचं हे फळ आहे. याला अमृत फळ असं म्हणतात. अमर अमरफळ म्हणजेच अमृत असल्यासारखं. आणि हे तू खा आणि तू तशी होशील म्हणाले. तिलाही आनंद झाला, तिने ते फळ स्वीकारलं आणि यथाकाळी मी खाते म्हणाले, उद्या विद्या प स्नान केल्यानंतर वगैरे. आणि झालं. तिने रात्रभर विचार केला की जर मी हे फळ खाल्लं तर माझा जो प्रियकर आहे तर ती पण दुसऱ्यावर प्रेम करत होती आणि हे राजाला नकळत हा प्रकार चालू होता. आणि मग मी चिरंजीव होईल पण माझा प्रियकर मरेल, तर त्यापेक्षा मी माझ्या प्रियकराला म्हणजे कोतवाल जो प्रशासक असतो किंवा त्याला चंद्रचूड नाव त्याचं, आणि त्या कोतवाल म्हणजे त्या अश्वरक्षक जी शाळा वगैरे असते ते काम करणं वगैरे असं बरेच कामं त्याच्याकडे होते. त्या कोतवालावर या पिंगलेचं प्रेम होतं. मग तिने ते फळ न कळत, राजाला न कळत त्या कोतवालाला दिलं आणि कोतवाला सगळं समजून सांगितलं, झालं. मग त्या कोतवालाने सुद्धा विचार केला त्याच्यावर, म्हणाले हे फळ मी खाऊन जर चिरंजीव झालो पण माझं एका वेश्येवर प्रेम आहे तर ती वेश्या मरून जाईल आणि मग आपल्याला अखंड प्रेम मिळणार नाही. मग त्याने ते फळ एका वेश्येला दिलं आणि वेश्याने ते फळ घेतलं आणि तिने पण विचार केला की म्हणाले मी जरी हे फळ खाल्लं तर मी मला काय उपयोग आहे, जरी मी चिरंजीव झाले, फार दिवस जगले तरी हे वेश्या व्यवसाय करून आणि पापाचा डोंगर होणार, त्यापेक्षा आपला जो राजा आहे मोठा दयाळू आहे, दाता आहे, प्रजा हितदक्ष आहे, तर हे फळ जर राजाला दिलं तर अनेक वर्ष राजा जगून प्रजेची सेवा करील. म्हणून ती फळ घेऊन राजाकडे गेले आणि राजाला सांगितलं, राजे महाराज हे फळ असं असं आहे आणि आपण हे घ्या, आपण चिरंजीव व्हाल. आणि तिने सगळं महत्त्व सांगितलं. ते राजाने फळ घेतलं, ते वेश्या निघून गेले आणि फळ पाहिल्यानंतर अरे राजा चकित झाला, अरे हे फळ तर मी पिंगलेला दिलं होतं आणि हे असं कसं काय वेश्येपर्यंत गेलं आणि हे फळ, तर त्याला एकदम धक्काच बसला. आणि मग राजाने विचार केला आणि म्हणला आता याचा शोध घेतला पाहिजे, हे प्रकरण फार गंभीर आहे आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो ते प्रेम धोक्याचं तर नाही ना, असा त्याला संशय आला. आणि मग त्याने दुसऱ्या दिवशी जी सभा भरली ना त्या सभेमध्ये हा फैसला झाला पाहिजे. असं पूर्वीचे राजे सभेमध्ये फैसले करायचे सगळे, असे गुपचूप सभा घेणं आणि गुपचूप ठराव पास करणं, लोकांवर लादवणं असा पूर्वीचा प्रकार नसायचा. दरबार भरायचा आणि दरबारात ते सगळे फैसले व्हायचे, मग ते खाजगी असू दे किंवा सामाजिक असू दे, सगळ्या प्रजेला कळलं पाहिजे की आपल्या परिवारातसुद्धा काय चाललं आहे आणि राज्यात काय चाललं आहे. आणि मग ते दरबारात फैसले व्हायचे, सगळ्या प्रजेला माहीत झाला पाहिजे तो विषय, अशी ती पूर्वीची पद्धत होती. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी दहा वाजता सभा आयोजित केलेली होती आणि झालं, भर्तृहरीने म्हणजे राजाने हुकूम केला की त्या पिंगलेला सभेमध्ये घेऊन या.
झाले आता राजा बोलेन दल हाले, दहा बारा नोकर गेले त्या रा राणीकडे. म्हणले राणीसाहेब राणीसाहेब तुम्हाला राजाने दरबारात बोलवलेलं आहे. राणीच्या मनातली पाल चुकचुकली, अरे बापरे, हे फळाचं तर प्रकरण नाही ना, असं तिला वाटलं. पण ठीक आहे, ती तिने नाकारलं येण्याचं. ते म्हणले तसं नाही चालणार, आम्ही तुम्हाला न्यायला आलोत आणि जर तुम्ही आला नाही तर राजा आम्हाला शिक्षा करील, तर तुम्हाला सक्तीने न्यावं लागेल. मग बरं बरं म्हणाले. ती तयार झाली. जेव्हा दरबारामध्ये पिंगला आली तेव्हा भर सभेमध्ये राजाने तिला विचारलं, म्हणले पिंगले, हे जे फळ मी तुला दिलं होतं, हां अमर फळ, तर हे फळ वेश्येकडे कसं काय गेलं? हे फळ मी तुला दिलं होतं, तू काय केलंस? तर ते सपापली, म्हणाले नाही, तुम्ही दिलेलं फळ तर मी खाल्लं म्हणाले, दुसऱ्याशीच आंघोळ करून मी ते फळ खाल्लं. म्हणले हे हे फळ कोणतं आहे मग? ते म्हणले दुसरं असू शकतं म्हणाले, पण हे फळ नाही आहे, ते मी खाल्लं तुमचं तुम्ही दिलेलं फळ. राजाचा संशय आणखीन बळावला, ही खोटं बोलते आहे असं राजाला वाटलं. आणि राजाने हुकूम केला, म्हणले हिला सडकून काढा, चाबूक घ्या आणि कबूल होईपर्यंत सडकून काढा. तरी पण ते लवकर कबूल होईना. प्रधानजीला सांगितलं, प्रधानजी तरवार घ्या आणि त्याचा शिरच्छेद करा, धडा वेगळं शिर करा. जरी ने ते फळ खाल्लं असेल, खाल्लं म्हणते आहे, तर म्हणले ते अमर फळ आहे, शिरा वेग धडा वेगळं श फळ ते शिर केलं आणि परत जर त्या धडाला लावलं तर ते पुन्हा जिवंत होईल, जर फळ खाल्लं असेल हिने तर. आणि मग त्या प्रधानजीने तरवार उपासली. तरवार उपासल्यानंतर मग ही पिंगला मात्र घाबरली. मग ते थरथर कापत कापत तिने कबूल केलं, म्हणले महाराज माफ करा की मी ते फळ आणि एका कोतवालाला दिलं, कारण त्याच्यावर माझं प्रेम होतं, मी जगून तरी काय करायचं, माझा प्रियकर जगला पाहिजे असं मला वाटलं म्हणून मी ते दिलं. राजा म्हणला हां असं आहे काय, म्हणजे तो आत्तापर्यंत जे माझ्यावर प्रेम दाखवीत होते, सण तुमच्याशिवाय मी जगणार नाही, तुमच्याशिवाय मला करमत नाही, तुमच्याशिवाय, हे सगळं काय होतं, अवडंबर नाटक होतं का काय? जारणी हे सगळं नाटक होतं आत्तापर्यंत. त्यामुळे ते म्हणले महाराज क्षमा करा, ही मानवीय जी प्रवृत्ती आहे, तुम्हाला मी राणी असताना सुद्धा आणखीन किती राणी आहेत, अनेक राण्या कराव्याच वाटल्या ना. तेव्हा हा संपूर्ण एकांगी दोष नाही आहे. तुम्ही स्वतः थोडा विचार करा, तुम्ही विचारी राजा आहात. तेव्हा प्रेम दाखवणं आणि व्यवहारात असं चालतं आणि तुम्हीसुद्धा एका राणीवर किंवा एका स्त्रीवर राहिलेले नसता. या सगळ्या गोष्टी तिने आपली कैफियत मांडली, राजापुढे युक्तिवाद केला आणि त्यामुळे मी मला असं वाटलं की त्या माझ्या प्रियकराला म्हणजे कोतवालाला हे फळ द्यावं म्हणून. असं ठीक आहे, बस तिथे. आणि त्या पिंजऱ्यामध्ये त्या लाईनला तिला बसवलं. त्या कोतवालाला बोलवा, हुकूम केला. हे दहावीस लोक पळतच गेले त्या कोतवालाकडे आणि ते आपलं घोड्याच्या पागेमध्ये बसलं होतं ते गाणं म्हणत. हे गेल्यानंतर ते पाहिल्यानंतर तर आवाज केला त्यांनी, कोतवाल राजाने बुलाया आहे, चलो. कोतवाल घाबरलं, म्हणले काय ते फळाचं तर प्रकरण नाही ना. त्या मनातले भूतं त्याच्या नाचायला लागले आणि गेलं, त्याला ओढून नेलं त्याने तिथं. आणि राजाने दरबारात उभा केलं आणि त्या कोतवालाला सांगितलं, म्हणले हे फळ तुला कोणी दिलं होतं? तो म्हणला काय मला आठवत नाही आहे. आठवत नाही, बरं चाबूक घ्या, सडकून काढा याला, सालटे निघेपर्यंत हाना, कबूल होईपर्यंत हाना. हा, आणि जी झडपायला सुरुवात केली ना ते धरधर कापायला लागलं. आता मरायचं का काय, एवढं सटकवलं. आणि मग तो कोतवाल कबूल झाला. तो म्हणला हे फळ पिंगलेनेच मला दिलं, राणीनेच दिलं होतं, मी काय तिच्या घरी गेलो नव्हतो, महालात गेलो नव्हतो आणि मी काय तिला फितवलं नाही किंवा काय केलं नाही. अहो तिने हे माझ्यावर प्रेम करणं याला काय माझा दोष नाही, त्याने आपली सगळी कैफियत मांडलेली आहे. आणि झालं. मग मग काय नाही म्हणाले, ते फळ माझंही असंच कुणावर तरी प्रेम होतं, ती जी वेश्या आहे तिच्यावर माझं प्रेम होतं आणि म्हणून मी ते फळ त्या वेश्याला दिलं. असं असं आहे काय, बरं बरं बसा तिथे, बोलाव त्या वेश्येला. धावत धावत गेले, तिला वेश्याला बोलून आणलं आणि तिला फैलावर घेतलं. म्हणले हे फळ तुला कोणी दिलं? म्हणले ते ते कोतवाल आहेत ना, त्यांनी मला हे फळ दिलेलं आहे, ते माझे प्रियकर आहे आणि त्याचं माझ्यावर प्रेम आहे, पण ते फळ खाऊन मी चिरंजीव होऊन तरी काय करणार? जन्मभर वेश्या व्यवसाय किंवा खूप दिवस जगले तरी वेश्या व्यवसाय करून पाप वाढवणार, माझा काय महाराज उपयोग आहे? माझा कर्म वाईट आहे, पण माझा उद्देश तुम्हाला ते फळ देण्यामध्ये उद्देश माझा चांगला आहे. तेव्हा तुम्ही अनेक वर्ष जगावं, प्रजेचं प्रजेची सेवा करावी असं मला वाटलं, म्हणून ते फळ मी तुम्हाला आणून दिलं.
असं झालं काय? आणि मग राजाला ते सगळं प्रकरण नीटनेटकं कळलं ते सगळं. आणि कळल्यानंतर मग राजाला विवेक निर्माण झाला. या घटनेतून तर राजाला कळलं की हे सगळं व्यवहारातलं जे प्रेम आहे ना, तर हे खरं व्यवहारातलं सत्य आहे. आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना ते दुसऱ्यावर प्रेम करत असले पाहिजे, हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. तेव्हा आपण आत्तापर्यंत जे भ्रमात होतो हा भ्रमनिराश झालेला आहे. आणि म्हणून त्या राजाला विवेक निर्माण झाला. विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा, विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेक निर्माण झाला आणि राजाने त्या सभेमध्ये जाहीर केलं की म्हणाले, या प्रकरणातून मला सत्य समजलेलं आहे की व्यवहारामध्ये कोणतीही गोष्ट कोणी कोणावर प्रेम करत असेल, कोणी कोणाला काय दाखवत असेल तर ते खरं नसतं, खरं असत नाही. हे या सगळ्या प्रकरणावरून उघड झालेलं आहे. आणि म्हणून आपण सावधगिरीने राहिलं पाहिजे. आणि तशी सावधगिरी आणि जे सात्विक तात्विक प्रेम आहे ते विषयात नाही, विषयातले लोक असे भामट्याने लुचे असू शकतात ही खात्रीमाई झाली. आणि म्हणून प्रजाजन हो, मी राज्य सोडून उद्या निघून जातोय गोरक्षनाथाच्या गुफेकडे आणि हे राज्य माझे बंधू विक्रमादित्याला सोपवित आहे आणि मी उद्या वैराग्य घेऊन तिकडे जातो आहे, सत्संगती आणि नाथपंथ स्वीकारित आहे, असं त्याने जाहीर केलं. आणि दुसऱ्या दिवशी त्याने ते राज्य दुसऱ्यावर सोपवलं आणि राज्य सोडून तो निघून गेला गोरक्षनाथाकडे, नाथपंथामध्ये सामील झाला. तात्पर्य असं आहे की या घटनेतून आपलं असं मिळतं की एवढं सगळं साम्राज्य असताना सुद्धा राजाने सगळं सोडून दिलं. अठरा भार वनस्पते, काय कमी होतं राज्यामध्ये? फुले फळे ओळते, बावी त्या पोखरणी, नदी गंगा वाहते, हे सुख सांडोनी कासया योग सेविती. हे सगळं सुख जे आहे ना हे भ्रम भ्रमिष्ट करणारं आहे आणि भ्रमात जगावं लागतो. ह्या भ्रमा आनंदापेक्षा प्रमा आनंद म्हणजे तात्विक आनंद महत्त्वाचा आहे आणि तो तत्त्वज्ञानाने मिळतो आणि तत्त्वज्ञान हे साधू संत योगी लोकांकडे असतं, म्हणून असं तात्पर्य सांगतात. आचार्य पण असा एक श्लोक म्हणतात, स्वरूपम शरीरम नवीनम कलत्रम धनम मेरुतुल्यम वचश्चारुचित्रम हरिश्चांग्रे युग्मे मनश्चे न लग्नम ततः किम ततः किम ततः किम ततः किम. आणि म्हणून हरिपाद सेवनम व्यसनम, हरिपाद सेवनाचं व्यसन असलं पाहिजे, ते संताकडे असतं, सत्संगती महत्त्वाची असते. आणि म्हणून राजाने सर्व सोडून योगाचं आचरण केलं.
सज्जन हो, ह्या कथेतून एवढाच बोध घ्यायचा की जरा या सगळ्या व्यवहारातून रोज फसवा फसवीचे रोज याचे भ्रमिष्ट प्रकरणं उघड येतात आणि अशा प्रकरणामध्ये आपणही सापडतो. म्हणून सद्विचारी लोक जे आहेत, संत आहेत, अशा लोकांचा सहवास करा, म्हणजे जास्तीत जास्त आपण आनंदी राहू, आनंदी होऊ. हा ह्या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंदी राहा. रामकृष्ण हरी.